नमस्कार. रमा ही देविकाच्या घरातून पळून इकडे मुकादमांच्या घराकडे आलेली असते. तिच्या मागोमाग तिला शोधत शोधत नीलसुद्धा येतो. आता नील आता रमाला बघतो आणि जाऊन तिला पकडतो. आणि आता नील हा रमाला घेऊन फरफटत जात असताना तिथे अक्षय आणि साई येतात. साई बघतात तर काय की हा एक माणूस हिला घेऊन जात आहे. अक्षय बघतो तर हा दुसरा तिसरा कोणी नसून नील आहे. आणि अक्षय पुढे येतो आणि म्हणतो, नील काय करतोयस तू हे? कोण आहे ही? हिला का घेऊन जातोयस? आणि बघतात तर काय, ही तर रमा असते. आता अक्षय आणि साईला धक्का बसतो. अक्षय आणि साई नीलची चांगलीच वरात काढतात. त्याला तुडतुड तुडवतात आणि म्हणतात, तुझी हिंमत कशी झाली रमाला असं फरफटत घेऊन जाण्याची आणि का घेऊन जात होतास? आता रमा खूपच घाबरलेली असते. रमा घडलेला प्रकार सगळा अक्षयला सांगते. मी तुम्हाला जेव्हा पूजा होती तेव्हा मी आली होती घरात, पण याच माणसाने येऊन मला किडनॅप केलं, एका अनोळख्या ठिकाणी नेऊन मला ठेवलं. मी तिथून पळाली, तिथूनसुद्धा याने मला किडनॅप केलं आणि आता दुसऱ्याच घरात नेऊन ठेवलं आहे. तिथेसुद्धा हा मला खूप त्रास देतो आणि आता मी इथे पळून आली तर इथेसुद्धा तो आता मला शोधायला आला आहे आणि आता मला फरफटत घेऊन जात होता. ते ऐकून अक्षयला मोठा धक्का बसतो. अक्षय म्हणतो, तू तर रमाचा जीव वाचवला होतास आणि आता तिला असं का करतोस? तेवढ्यात तिथे माही येते. माही बघते तर काय, नील. तेव्हा अक्षय म्हणतो की अगं ही तर रमा इथे आहे, मग ही कोण आहे? तेव्हा लगेच खरी रमा म्हणते, अक्षय मी तुमची रमा आहे. आता माहीला धक्काच बसतो. आता माहीला काय बोलावं ते समजत नाही. साईसुद्धा तिथे असतो. आता दोन दोन रमांना बघून साईला मोठा धक्काच बसतो. आता अक्षय रमाला विचारतो की तू कोण आहेस? तेव्हा रमा म्हणते, मी खरी रमा आहे अक्षय, तुम्ही मला नाही का ओळखलं? आता रमासुद्धा माहीकडे बघते आणि तिला धक्काच बसतो. माही म्हणते, ही कोण आहे? तेव्हा रमा म्हणते, मी रमा आहे. माही म्हणते, छे छे, मी रमा आहे. आता अक्षयला आणि साईला काहीच कळत नसतं. अक्षय म्हणतो, ए थांबा, काय चाललंय तुमचं? तेवढ्यात तिथे सगळेच मुकादम येतात. आता दोन दोन रमांना बघून मुकादमांना सुद्धा मोठा धक्काच बसतो. तेव्हा आता सीमा ओळखते की ही माझी खरी रमा आहे म्हणून. आता सगळ्यांनाच कळतं की ही आपली खरी रमा आहे. पण आता अक्षयसमोर माहीला खोटी रमा कसं म्हणायचं? माहीला सुद्धा माहीत असतं की ही अक्षयची खरी रमा आली आहे. आता अक्षय म्हणतो, काय चाललंय आई? अगं या दोन दोन रमा कशा काय? नक्की यातली माझी रमा कोणती आहे? तेव्हा खरी रमा म्हणते, अक्षय असं काय करताय तुम्ही? तुमच्या रमाला नाही का ओळखू शकत? अहो मीच तुमची खरी रमा आहे. तेव्हा माही म्हणते, नाही नाही, मीच तुमची खरी रमा आहे अक्षय. आता सीमा पुढे येते आणि म्हणते, थांब, ही आली आहे ना, हीच आपली खरी रमा आहे. मग अक्षय म्हणतो, मग ही आपल्या घरात एवढ्या दिवस रमा बनून राहत होती ती कोण आहे? तेव्हा लगेच सीमा म्हणते, माही. ते ऐकून अक्षयला धक्काच बसतो. अक्षय म्हणतो, काय माही?
ही माही कोण आहे? तेव्हा सीमा घडलेला प्रकार अक्षयला सांगते आणि अक्षयला मोठा धक्काच बसतो आणि अक्षय लगेच आता आपल्या खऱ्या रमाला मिठीत घेतो. ते बघून माहीला धक्का बसतो, कारण माही आता अक्षयच्या प्रेमात पडलेली असते. पुढील अपडेट पाहण्यासाठी व्हिडिओला लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. Thank you.